शाहूवाडी तालुक्यातील एच आय व्ही संसर्गित एकशे चाळीस व्यक्तींना संजय गांधी योजनेच्या मंजुरीचं पत्र वाटप नेटवर्क ऑफ Kolhapur या संस्थेच्या वतीनं करण्यात आलं. शाहूवाडी पंचायत समिती हॉलमध्ये हा कार्यक्रम नुकताच पार पडला. नेटवर्क ऑफ Kolhapur या सामाजिक संस्थेनं दोन हजार तीन पासून एच आय व्ही आणि क्षयरोग नियंत्रण तसंच प्रतिबंधासाठी विविध उपक्रम राबवलेत. गरीब, लहान मुलं आणि विधवा महिलांसाठी सामाजिक योजनांच्या सुविधा मिळवून देण्यासाठी संस्थेनं प्रयत्न केले आहेत. जिल्हाधिकारी आणि शाहूवाडी तहसीलदार कार्यालय यांच्या मार्गदर्शनाखाली शाहूवाडी तालुक्यातील विहान प्रकल्पात नोंदणीकृत एकशे चाळीस एच आय व्ही संसर्गित व्यक्तींना संजय गांधी योजनेची मंजुरी मिळाली आहे. या योजनेच्या मंजुरी पत्रांचं वितरण जिल्हा कार्यक्रम अधिकारी दीपा शिपूरकर, संदीप साळुंखे यांच्या हस्ते करण्यात आलं. एच आय व्हीसह जगणाऱ्या व्यक्तींनी नियमितपणे ए आर टी औषधं घेतली पाहिजेत. त्याच्या खर्चासाठी संजय गांधी निराधार योजनेची मोठी मदत होईल, असं तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी यांनी सांगितलं. कार्यक्रमाला मलकापूर ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक महेंद्र फाळके, प्रकल्प समन्वयक संजय साऊल, सुनीता पाटील, संदीप साळुंखे, अशोक सातपुते, समुपदेशक दीपक सावंत, डॉक्टर विक्रम आरळेकर, क्रांती चव्हाण, चंद्रकांत गायकवाड, विहान प्रकल्पाच्या सुष्मिता भागवे, संदीप पाटील, आशिष खरबडे, कांचन म्हाळुंगेकर, हरीश पाटील, धनश्री सुहासे, आरोग्य विभागातील अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.